उजनी वजावट संपली, अधिकचा प्रवाह सुरू. अखेर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांसाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणानं आजपासून अधिक प्रवाह सुरू केला. एकशे तेवीस टीएमसी क्षमता असलेल्या धरणातील पाण्यानं यंदाच्या उन्हाळ्यात वजावटीत रेकॉर्ड ब्रेक केला होता. वजा साठ इतकी निच्चांक पातळी गाठलेली होती. उजनी कार्यक्षेत्रात यंदा जूनच्या सुरुवातीपासूनच पाऊस सुरू झाला, पण तो फारसा पुरेसा नव्हता. गेले सत्तावन्न दिवस वजावटीत असलेलं उजनी धरण प्लसमध्ये तरी येईल का अशी चिंता जिल्हावासियांना होती. पुणे आणि परिसरात यंदा कमी पाऊस झाला, मात्र गेल्या आठवड्यापासून पावसानं धुमाकूळ सुरू केला. गेले दोन दिवस तर आभाळ फाटल्याप्रमाणे पाऊस सुरू होता. उजनीकडे येणारा दौंड विसर्ग दोन हजार क्युसेकवरून आता तब्बल एक लाख पन्नास हजार क्युसेक इतका वाढलाय. उजनी धरणाची मृतसाठा म्हणजेच वजावट आज सकाळी नऊ वाजता संपली. आताच्या स्थितीत उजनीत वजा साठ संपून आता अधिक प्रवाह सुरू झालाय. दुपारी एकच्या वृत्तानुसार अधिक दोन टक्के इतकं पाणी उजनीत आलंय. उजनी अधिकमध्ये जवळपास एकशे सतरा टक्केपर्यंत क्षमतेने भरू शकतं. उजनीच्या कार्यक्षेत्रात काल सायंकाळपासून पाऊस कमी झाला, तरी देखील दौंड विसर्गमधून दुपारी एकच्या वृत्तानुसार एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चा विसर्ग सुरू आहे. उजनी सध्या स्थितीत चौसष्ट टीएमसी पाणीसाठा झालाय. उजनीच्या वर असलेल्या काही धरणांमधून पाणी सोडण्यात येत असल्यानं उजनीकडे येणारा पाण्याचा प्रवाह अजूनही चांगला आहे. अशी स्थिती आठवडाभर राहिल्यास उजनी पूर्ण क्षमतेने भरू शकेल अशी शक्यता व्यक्त होतीये.